चाटोरी गाव.
आज रोजी चाटोरी गावामध्ये
गावात मालकाचं नाव, मालक म्हणून त्यांच्याकडे मोबाईल फिरवा.
तुकाराम विठ्ठलराव नकाते यांचा आज पॉइंट बघितलेला आहे. panadi Latur Shivshankar Hingmire
Shivshankar Hingmire.
यांनी
चाटोरीमध्ये तालुका पालम जिल्हा परभणी पॉइंट फिक्स केलेला आहे.
रेटिंग सांगा किती महिने बोवाड बाई क्या पाणी.
एक वर्षापासूनची वेटिंग होती.
सध्या एक वर्षापासून वेटिंगला नंबर लागलेला होता.
आज
आज त्यांचा योग जुळून आलेला आहे.
योग जुळून
तरी पण हे पहा,
यांचं सगळ्याचे नाव उपस्थित.
उपस्थिती मान्य गावचे सरपंच आमचे गंगाधर रामराव मस्के व ग्रामपंचायत सदस्य तुकाराम विठ्ठलराव नकाते
बाळासाहेब संतोषराव
व तसेच आपले बाळासाहेब
साहेब.
ढगे,
जमते तेवढंच बोललं तरी.
संतोषदादा गव्हाणे, शिवाजी तात्या गव्हाणे यांची उपस्थिती आहे या ठिकाणी. तरी पण हे पहा, पॉइंट याने शोधलेला आहे आपले लातूरचे hingmire साहेब यांनी 2.5 इंचीचा पॉइंट सांगितलेला आहे.
पॉईंट लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला बरं,
तरी पण
कारण उद्या इथून ट्रक केलं तुमच्या वाहनात कुठं नाही तर पॉईंट बरोबर ठेवा. वाटलं तर उद्या काय मेघ मारायला जमत नाही, तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवा, वाटलं
नाही,
कट करू का दाजी?
दोरी ठेवा.
ठेवतो दुसरा.
हो दाजी.
हा, कट. चाटोरी गाव.
आज रोजी चाटोरी गावामध्ये
गावात मालकाचं नाव, मालक म्हणून त्यांच्याकडे मोबाईल फिरवा.
तुकाराम विठ्ठलराव नकाते यांचा आज पॉइंट बघितलेला आहे. panadi Latur Shivshankar Hingmire
Shivshankar Hingmire.
यांनी
चाटोरीमध्ये तालुका पालम जिल्हा परभणी पॉइंट फिक्स केलेला आहे.
रेटिंग सांगा किती महिने बोवाड बाई क्या पाणी.
एक वर्षापासूनची वेटिंग होती.
सध्या एक वर्षापासून वेटिंगला नंबर लागलेला होता.
आज
आज त्यांचा योग जुळून आलेला आहे.
योग जुळून
तरी पण हे पहा,
यांचं सगळ्याचे नाव उपस्थित.
उपस्थित घे.
उपस्थिती मान्य गावचे सरपंच आमचे गंगाधर रामराव मस्के व ग्रामपंचायत सदस्य तुकाराम विठ्ठलराव नकाते
बाळासाहेब संतोषराव
व तसेच आपले बाळासाहेब
साहेब.
ढगे,
जमते तेवढंच बोललं तरी.
संतोषदादा गव्हाणे, शिवाजी तात्या गव्हाणे यांची उपस्थिती आहे या ठिकाणी.
तरी पण हे पहा, पॉइंट याने शोधलेला आहे आपले लातूरचे hingmire साहेब यांनी 2.5 इंचीचा पॉइंट सांगितलेला आहे.
पॉईंट लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला बस,
तरी पण
कारण पुढे उद्या इथं ट्रक केलं तुमच्या वाहनात चालले कुठं नाही तर पॉईंट बरोबर ठेवा. वाटलं तर उद्या काय मेघ मारायला जमत नाही, तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवा, वाटलं
नाही, मिळत नाही.
कट करू का दाजी?
दोरी ठेवा.
ठेवतो दुसरा.
हो दाजी.
हा, कट.